पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात कोकणची झोळी रिकामीच. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. त्यांच्यासोबत अन्य एकाहत्तर मंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये महाराष्ट्रातील सहा मंत्र्यांचा समावेश आहे. लोकसभेच्या निवडणुकीत कोकणनं महायुतीच्या पारड्यात भरभरून मतं टाकली. मात्र मंत्रिमंडळाच्या वाटपात कोकणची झोळी रिकामीच राहिली आहे. नारायण राणे आणि सुनील तटकरे हे दोन खासदार मंत्रिपदासाठीचे दावेदार होते. लोकसभा निवडणुकीत यावेळी भाजपला दोनशे चाळीस जागा मिळाल्या. त्यामुळं मित्रपक्षाची साथ घेऊन त्यांना सरकार स्थापन करावं लागलं. नरेंद्र मोदी यांनी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील सहा जणांनी अन्य एकाहत्तर खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र एनडीएमध्ये कोकणाला एकही मंत्रिपद मिळालं नाही. सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी शिवसेनेचे विनायक राऊत यांचा पराभव करून बऱ्याच काळानंतर निवडणुकीत यश मिळवलंय. तर रायगडात राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांचा दुसऱ्यांदा पराभव करून दिल्ली गाठली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून नव्या सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या तेव्हा नारायण राणे यांच्या नावाची चर्चा होती. मोदी यांच्या दुसऱ्या कार्यकाळात नारायण राणे यांच्याकडे सूक्ष्म आणि लघु उद्योग मंत्री होते. त्यामुळे राणे यांना यावेळी देखील मंत्रिमंडळात स्थान दिलं जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. प्रत्यक्ष मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळात त्यांना मंत्रिपदाची संधी दिली गेली नाही. नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेसला स्थानच मिळालं नाही. त्यामुळे सुनील तटकरे यांचं नाव आपोआपच मागे पडलंय. खरं तर रायगडचे दुसऱ्यांदा खासदार झालेले सुनील तटकरेंना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी अपेक्षा होती. साहेब केंद्रात मंत्री होणार म्हणून त्यांचे कार्यकर्ते दिल्लीकडे डोळे लावून बसले होते. मात्र त्यांचा देखील हिरमोड झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला राज्यमंत्री, स्वतंत्र प्रभाग अशा जागेचा प्रस्ताव भाजपनं दिला होता. मात्र केंद्रीय मंत्रिपदासाठीचा त्यांचा आग्रह होता. त्यामुळे भविष्यात जेव्हाही केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार होईल तेव्हा निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार केला जाईल. तसंच यावेळी शक्य नसेल तर पुढच्या वेळी पण केंद्रीय मंत्रिपद द्या असं राष्ट्रवादीकडून सांगण्यात आलं. महाराष्ट्रातील नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले यांनी पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतली. याशिवाय रक्षा खडसे तसंच मुरलीधर मोहोळ आणि शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. श्रीकांत शिंदे यांचं नाव मंत्रिमंडळात होतं, मात्र त्यांनी सलग चार वेळा निवडून आलेल्या प्रताप जाधव यांचं नाव मंत्रिपदासाठी पुढे केलं. एकंदरीत विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राला केंद्राचा लाल दिवा मिळाला असला तरी महायुतीच्या पारड्यात भरभरून मतदान करणाऱ्या कोकणाची झोळी मात्र रिकामीच राहिली आहे.